नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने पंढरपूर स्पेशल बाजार आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खाण्याची इच्छा झाली तर हा एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर अगदी घरातील उपलब्ध साहित्यामधून तयार होते, जी ज्वारीची बाजरीची भाकरी भातासोबत खायला अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता झटपट याची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप तुरीची डाळ, दोन चमचे आपल्याला मुगाची डाळ आणि दोन चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. या तिघही डाळी एकत्र करून स्वच्छ तीन पाण्याने रफ करत अशा धुवून घ्यायच्या आहे. डाळी धुतल्या गेल्या की लगेचच त्या आपण कुकरमध्ये टाकूयात. तर या ठिकाणी मी स्टीलचा कुकर वापरला आहे. तर यामध्ये पुरेसं असं पाणी टाकायचं आहे. एक पेरं इतकं वरतीपर्यंत नेहमी डाळ शिजवण्यासाठी पाणी टाकायचं. खूप जास्त पाणी टाकलं तर ते कुकरच्या बाहेर येतं, त्यामुळे एक पेरं इतकं वरतीपर्यंत टाकायचं. आता याला हाय फ्लेमवर एक उकळी आणून घ्यायची आहे आणि वरचा फेस असा काढून टाकायचा. स्टीलचा कुकर वापरत असाल तर नेहमी अशी एक उकळी आणून घ्यायची आणि मगच झाकण लावायचं आहे. झाकण लावताना सुद्धा शिट्टी काढून घ्यायची आहे आणि मग झाकण लावल्यानंतर शिट्टी लावायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून आपल्याला पूर्णपणे वाफ निघू द्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. कढईमध्ये एक छोटा चमचा इतकं तेल घ्यायचं, यामध्ये एक चमचा खसखस टाकायची आहे. खसखस ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करू शकतात. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि दोन छोट्या आकाराचे कांदे टाकायचे, असे लांबट कट करून. कांदे थोडेसे असे परतवल्यासारखे दिसले, गुलाबी रंगावर मऊ पडल्यासारखे दिसले की मग यामध्ये दहा ते पंधरा आपल्याला लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे. एक मोठा चमचा इतकी तीळ घ्यायची आहे. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं पाव कप इतकं टाकायचं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर खमंग असे भाजून घ्यायचे आहे. यांचा थोडासा रंग बदलल्यासारखा दिसला, ब्राऊन रंगावर हे सर्व परतवलं गेलं की मग आपल्याला सर्वात शेवटी दोन मीडियम आकाराचे टमॅटो कट करून टाकायचे आहे. अशा प्रकारे आता हे टमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. टमॅटो असा नरम पडल्यासारखा दिसला की गॅस बंद करायचा. रूम टेम्परेचरवर हे सर्व आपण गार करायला ठेवूयात. एकीकडे आपल्या कुकरचीही पूर्णपणे वाफ निघाली आहे. आपण डाळ एकदा बघूयात कितपत शिजली ते. छान मऊसूत अशी आपली या ठिकाणी डाळ शिजलेली आहे. एकदा ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकून आपल्याला ही डाळ अशा प्रकारे एकदा घोटून घ्यायची आहे. आता इथे डाळ ही आपली शिजून व्यवस्थित रेडी झाली आहे. आता आपण वाटण तयार करायला घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि याची बारीक अशी पेस्ट करायची आहे. थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा यामध्ये ॲड केली आहे. कोथिंबीरीच्या थोड्याफार काड्या असतील तर त्या सकट तुम्ही घेतल्या तर अजूनच या भाजीची चव छान लागते. तर इथे आपलं वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता ही बाजार आमटी जरा तेलाचं प्रमाण जास्त वापरलं जातं, त्यामुळे मी या ठिकाणी तीन ते चार चमचे इतकं तेल घेतलं आहे. तुम्ही तेल कमी खाणारे असाल तर तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण करू शकतात. अर्धा अर्धा चमचा आपल्याला जिरं आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी फुललं की यामध्ये पुन्हा दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे फोडणीमध्ये. कोथिंबीर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि तयार केलेलं वाटण टाकायचं. वाटण टाकलं की मात्र ते अगदी तेल सुटेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान आपल्या या वाटणाला तेल सुटलं आहे. आता आपण सुके मसाले टाकणार आहोत. एक चमचा मी यामध्ये लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मटन मसाला टाकला आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा कांदा लसूण मसालासुद्धा टाकला आहे. हे मसालेसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आणि मग जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये टाकायची. आता पुढच्या प्रोसेसमध्ये मात्र आपल्याला सर्व पाणी गरम वापरायचं आहे यासाठी, त्यामुळे भाजीला तर्री छान येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा मी यामध्ये पाणी टाकलं आहे. आता ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तर मी यामध्ये हे बघा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी एक चमचा क्रश करून टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आता मंद आचेवर ही भाजी आपल्याला दहा ते बारा मिनिटासाठी चांगली उकळवून घ्यायची आहे. ही बाजार आमटी थोडीशी पातळ असते, खूप जास्त घट्ट नसावी. तर हे बघा मस्त इथे आपली ही बाजार आमटी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.